इमरान भाई, आप स्वर्गीय खासदार वसंतराव जी चव्हाण साहब से मिल चुके हैं. मैं स्वर्गीय खासदार वसंतराव जी चव्हाण साहब के बारे में इतना ही कहूंगा, लोकप्रियता लोकप्रियता खैरात में नहीं मिलती, उसके लिए बेहद खूबसूरत और संवेदनशील हृदय बनाना पड़ा. दूसरों की तकलीफों को खुद के दामन में समेटना पड़ा, तब जाके लोगों की धड़कनों में बसे वसंतराव जी चव्हाण. और चव्हाण साहब को हराने के लिए खुद मोदी और शाह को भी यहां आना पड़ा. आज या धर्माबाद नगरीमध्ये होत असलेल्या आजच्या या अतिविराट सभेला, विजय संकल्प सभेला उपस्थित असलेले सन्माननीय खासदार इम्रानजी प्रतिगडी प्रतापजी गडी साहेब, ज्यांनी आपल्या अतिशय चांगल्या शैलीमध्ये आपल्याला संबोधित केलं, असे माजी मंत्री डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, माजी मंत्री भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, तेलंगणाचे माजी मंत्री शब्बीर अली साहेब, जहीराबादचे खासदार सूरजजी शेटकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सो अकुलता लताजी ललिता जी हमारे एम एल ए जो यहाँ उपस्थित है, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, आमचे राष्ट्रवादीचे युवा सहकारी शिरीजी देशमुख गोरठेकर, सोमेश्वरजी रेड्डी साहेब, जाकीरजी चाऊस, धर्मा धर्माबाद तालुक्याचे ज्येष्ठ गणेशरावजी पाटील करखेलीकर, नागोरावजी पाटील रोशनगावकर, भास्कररावजी भिलवंडे, संजयजी बेळगे, शिवाजी पाटील पाचपिळकर, दशरथजी लोहबंदे, अरुण पाटील एकंबेकर, आमचे बंधू रणजित चव्हाण, काका हनुमंतरावजी चव्हाण, रवी पाटील खतगावकर, गोविंदराव पाटील करखेलीकर, गंगाधर तोटलोड, सदाशिवरावजी पुपुलवाड, प्रल्हाद पाटील ढगे, गाडे सर, राजू पाटील ढगे, सुधाकर पाटील जुन्नीकर, रामचंद्र रेड्डी, जावेद भाई, आमचे कारेगावचे गणेशजी गिरी महाराज, आमचे मामा शिवराज भाऊ मोकलीकर, दिलीप पाटील चिकणेकर, सखारामजी लिलावार, संदेशजी अनमवार, गोविंद हनवटे, निलेश पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या मीनाक्षी कागडे, जयश्रीताई धरणे, रंजनाताई कांबळे आणि व्यासपीठाची माफी मागून व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले धर्माबाद आणि धर्माबाद तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व आमचे ज्येष्ठ मंडळी, युवा मित्र मंडळी, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आज आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला लोकसभा पोटनिवडणूक तथा विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करायचं.
लोकसभा पोटनिवडणूक का लागली याचा आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगितलं. किनाळकर साहेबांनी सांगितलं की इमरान भाई, नांदेड़ की जनता जब नांदेड़ की कांग्रेस जब अड़चन में थी, मुसीबत में थी, उस समय स्वर्गीय वसंतराव जी चौहान साहब ने ये नांदेड़ का कांग्रेस का झंडा अपने कंधे के ऊपर लिया और उनको जो हमारे तमाम भाई लोगों ने जो साथ दिया है और विजय मिला के यहां दिखा दिया कि नांदेड़ कांग्रेस का गढ़ था, रहेगा और हमेशा रहेगा. आज मिनलताईने अनेक विकासाचे प्रश्न या ठिकाणी सांगितलं. मी आपल्याला एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये महा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार निश्चितच स्थापन होणार आहे आणि आमच्या नायगाव विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या व काँग्रेस पक्षाचे उमेदवार मिनल डॉक्टर मिनलताई खतगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्व आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की नायगाव विधानसभेचं विजन त्यांच्या समोर आहे. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की खासदार आणि आमदार या ठिकाणी आम्ही तर बनणारच आहोत, पण आम्ही खासदार आमदार न राहता सदैव आपले कामदार म्हणून या ठिकाणी वागू आणि आपल्या जनतेमध्ये से आपली सेवा करू. आज आपण पाहिलं की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब जेव्हा लोकसभेला उभा टाकले, अनेक मान्यवरांनी त्यांच्यावर खालच्या लेवलवर जाऊन टीका केली, पण त्यांनी विजय प्राप्त करून सगळ्यांचा हिशोब एका निवडणुकीमध्ये चुकता केला. आज त्यांच्यावर अनेक आरोप झाले, पण नायगाव मतदारसंघातला मागच्या पाच वर्षाचा जर आपण हिशोब बघितला तर किनाळकर साहेब, आपल्या काळात जे रस्ते पाच वर्षामध्ये जात होते, आताचे रस्ते पाच महिन्यात सुद्धा जात नाही. ही वस्तुस्थिती आहे, आहे की नाही? आज चार ते पाच महिन्यात रस्ते उखडून जात आहेत. आज आमच्या मंगनाळी सारख्या गावाचा रस्ता भर पावसामध्ये केला जात आहे. ही जी अशा जर विकासाची कामं जर आपलं या ठिकाणी होत असतील तर निश्चितच आपण विकास कोण्या बाजूने पाहिजे हे आपण आता येणाऱ्या काळामध्ये ठरवलं पाहिजे. आज बरीचशी चर्चा विरोधक करत आहेत की या ठिकाणी खतगावकरांना आणि नायगाव परिवाराचं जमेल का ना जमेल, पण मी आपल्याला सर्वांच्या साक्षीने सांगतो की माझी बहीण खतगावकर साहेबांच्या घरात दिलेली आहे आणि मिनलताई आमची बाईलेक आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व जनसमुदायाच्या सभा वतीने मी अभिवचन देतो की मिनलताईचे या ठिकाणी दोन भाऊ उपस्थित आहेत, मी स्वतः रवींद्र चव्हाण आणि आमचे शिरीष भाऊ गोरठेकर. त्याच्यामुळे मिनलताई आपल्याला काळजी करायची गरज नाही, दोन्ही भाऊ मिळून आपल्याला या ठिकाणी तोलामोलाची साथ देतील. या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो, मला चार मत कमी मिळाले तरी चालतील, पण आमच्या ताईला या ठिकाणी माझ्या बरोबरीनं मतदान मिळायला पाहिजे. देणार की नाही हात उंचावून सांगा.
आज या ठिकाणी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी ज्या जिद्दीने या ठिकाणी लोकसभेची निवडणूक लढवली, त्या जिद्दीने आपण या ठिकाणी त्यांना मतदान केलेलं आहे. इमरान जी प्रतापगढ़ी साहब, ये वही जनता है जो स्वर्गीय वसंतराव जी चव्हाण साहब को दो बार विधानसभा में भेज चुकी है और स्वर्गीय वसंतराव जी चव्हाण साहब ने इनके ऊपर प्रेम दिया है और इन्होंने वसंतराव जी चव्हाण साहब के ऊपर उतना ही प्रेम दिया है. और मैं इमरान प्रतापगढ़ी के बारे में, इमरान साहब के बारे में इतना कहना चाहता हूं, उसे गुमा है कि मेरी उड़ान कुछ कम है, उसे गुमा है कि मेरी उड़ान कुछ कम है, मुझे यकीन है कि आसमान कुछ कम है. और मेरे ऊपर बहुत सारे लोग जहां लोकसभा प्रचार में बोले जा रहे हैं कि भाई केंद्र में केंद्र में मोदी सरकार है, भाजपा की सरकार है और ये बंदे के चुन चुन के देने में क्या अपना फायदा होगा. मैं इतना ही कहना चाहता हूं कि यहाँ इमरान भाई है, गाड़ी अगर जोर से चले चल रही है तो उसको ब्रेक लगाने वाला कोई चाहिए. यहाँ नांदेड़ में दो दो विधान लोकसभा के, राज्यसभा के खासदार हैं, तो दोनों खासदार के ऊपर ब्रेक लगाने का काम मैं करूंगा. दोनों खासदारों के ऊपर ब्रेक लगाने का काम मैं करूंगा, इतना बोलूंगा. और ज्या तरीकेने आपण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांना आपण निवडून दिलं, खर तर हा आपला आनंद जास्त काळ आपल्याला या ठिकाणी द्विगुणित करता आला नाही, जास्त काळ टिकवता आला नाही. आपले आवडते नेते पक्षाच्या आखरी घटकापर्यंत काम करताना या ठिकाणी बीमार पडले. आज त्यांच्या पश्चात मी आपल्याला एवढेच विनंती करतो की माझ्या वडिलांना ज्यापर्यंत आपण प्रेम दिला त्या तसंच प्रेम माझ्यावरही आपलं राहो. आज या ठिकाणी माझे वडील मला जे सदैव माझे मार्गदर्शक होते, माझ्या हातावर माझ्या सुखादुखामध्ये सदैव मला या ठिकाणी मार्गदर्शन करायचे. शेवटी आपला बाप या जगातून गेल्यावर प्रत्येक मुलाला काय त्याच्यावर घडते हे आम्हाला आज खरं तर कळत आहे. पण मी आपल्याला या प्रसंगी एवढीच विनंती करतो की स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना जेवढं आपण प्रेम दिलं तेवढी माया दिली, त्यांच्या पश्चामध्ये तेवढीच माया आणि प्रेम आणि मायेची थाप माझ्यावर आणि मिनलताईवरही आपल्या या ठिकाणी पाहिजे. आणि परत आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की माझं पालकत्व आज स्टेजवर बसलेल्या सगळ्यांना आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि माझं पालकत्व घेणार की नाही तुम्ही मला हात उंचावून सांगा.
असो, मी इम्रान भाईला पुढे जायचं असल्यामुळे आपला अधिकचा वेळ घेणार नाही. मी आपल्याला एवढेच विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जे आमच्या हाताचा पंजा निशाणी आहे, माझी एक नंबरला आहे लोकसभेसाठी आणि मिनलताईची एक नंबरला आहे. आणि मला विश्वास आहे, या धर्माबाद नायगाव मतदारसंघातून जेवढ्याही पेट्या तेवीस तारखेला उघडतील, आम्हाला दोघांना एक नंबरचं मतदान आपलं राहील. या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.